नमस्कार मंडळी, गव्हाच्या पिठाचा हा नाश्ता तुम्ही कधी खाल्लाय का? लहान मुलांना टिफिनला किंवा स्कूलसाठी टिफिनला तुम्ही हा देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी. तर त्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. लहान मुले जर तिखट खात नसतील तर तुम्ही हिरवी मिरची पावडर टाकू शकता किंवा ज्यांना मिरची आवडत नाही त्यांनी हिरवी मिरची नाही टाकली तरी चालेल. याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आपल्याला आणि अगदी आपण जसं आप्प्यांसाठी जसं बॅटर बनवतो तसं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे आहेत, जास्त नाही, घरगुती मसाले म्हणजे थोडीशी मिरची पावडर, हळद, मीठ वगैरे टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाले टाकू शकता. हळद, मीठ टाकायचं आहे. मिरची पावडर टाकली आहे थोडीशी. हिरवी मिरचीसुद्धा छान लागते, पण लहान मुलं खात नाहीत त्यामुळं मी टाकलेली नाही आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकून बघा. थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि छान हे आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण कणिक भिजवतो ना तसं अगदी थोडा वेळ जरी भिजत ठेवलं दहा ते बारा मिनिट किंवा दहा मिनिट ठेवलं ना अगदी लगेच केलं तरी चालेल, पण जसं कणिक भिजवतो तसं आपल्याला हे दहा मिनिट भिजत ठेवायचं आहे. आता क्यू तूप किंवा तेल वापरायचं आहे आणि हाताने आपल्याला हे छान पसरवायचं आहे. अगदी पातळसर केलं तरी खूप छान लागतं. आपण याच्यामध्ये कांदा टाकला आहे त्यामुळे जास्त ते पातळ होणार नाही आहे, पण पातळसर सुद्धा खूप छान लागतं. सॉस किंवा टोमॅटोची चटणी याच्यावर छान लागतं. टिफिनसाठी हा छान ऑप्शन आहे. ज्या दिवशी आपल्याला भाजी चपाती करायला वेळ मिळणार नाही त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. झाकण ठेवून छान आपल्याला पचू द्यायचं आहे. हे दोन्ही साईडनं व्यवस्थित दाबून दाबून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मोठा गॅस, नंतर मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि एक विनंती आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, हे व्हिडिओज पुढे शेअर करा. लहान मुलांच्या टिफिनसाठी भरपूर अशा पौष्टिक रेसिपीसुद्धा आपण आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत, तर त्या जाऊन बघा. नक्की नक्की आपल्या मॉम्स किचन जॉयला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहे चॅनल आपला, एक तीन चार महिने झाले आपला चॅनल सुरू केलेला आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. फक्त बघू नका. बघू शकता तुम्ही मस्त असं एक बेसन पोळी किंवा आपण डोसा जसं बनवतो, आंबोळी बनवतो तसं थोडी चव छान लागते, तर तुम्ही बनवू शकता. छान बनवा टोमॅटोच्या चटणीबर किंवा सॉसबरोबर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलं का. टिफिनसाठी अगदी पाच ते सात मिनटामध्ये बनणारा हा नाश्ता आहे. आणि आपले लाँग व्हिडिओज पण बघत जावा. तुम्ही लाँग व्हिडिओ बघितले जात नाहीत. आता शॉर्ट व्हिडिओ तीन मिनटाचा झालेला आहे, त्यामुळे मी लाँग जास्त वेळ घेतलेला नाही. तीन मिनिट फक्त चार पाच सेकंदाचा आहे. एकदम छान नाश्ता आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, सबस्क्राईब करा. Thank you.